साप हे बदला घेणारे असतात असं बोललं जातं, पण विज्ञानानुसार साप हे बदला घेणारे नसतात. उत्तर प्रदेशातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका तरुणाला सापाने चक्क 6 वेळा चावा घेतला. यानंतर तरुणाने स्वतःला वाचवण्यासाठी आपल्या नातेवाईकांकडे जाण्याचा निर्णय घेतला, पण या सापाने त्याची पाठ सोडली नाही. नातेवाईकांच्या घरी जाऊनही सापाने चावा घेतल्याची घटना समोर आली आहे. ही घटना उत्तर प्रदेशातील फतेहपूर येथील आहे. मिळालेल्या माहितीनुसार उत्तर प्रदेशातील फतेहपूरमध्ये एका तरुणाला सहाव्यांदा साप चावला. 1.5 महिन्यात त्याला सहाव्यांदा साप चावला. सुदैवाने तो तरुण वाचला. मात्र आश्चर्याची बाब म्हणजे सापापासून वाचण्यासाठी हा तरुण आधी मावशीच्या घरी, नंतर मामाकडे गेला, पण सापाने त्याला सोडले नाही. या घटनेने तरुणाच्या कुटुंबासह परिसरातील नागरिक हादरले आहेत. त्याच्यावर उपचार करणारे डॉक्टर हे हैराण झाले आहेत. विकास दुबे वय 24 या तरुणाला 1.5 महिन्यात एक दोनदा नव्हे तर 6 वेळा साप चावला. प्रत्येक वेळी उपचारानंतर विकास बरा झाला. त्याच्यावर अजूनही खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सापापासून वाचण्यासाठी विकास घरातून बाहेर पडला. आधी तो आपल्या मावशीच्या घरी गेला, पण तिथेही त्याला साप चावला. त्यानंतर तो मामाच्या घरी पोहोचला तेव्हा सापाने त्याला पुन्हा चावा घेतला. पीडित विकास दुबे यांनी दिलेल्या माहितीनुसार त्याला 1.5 महिन्यात 6 वेळा साप चावला. रुग्णालयात केलेल्या उपचारानंतर तो वाचला. साप चावण्यापूर्वीच साप आपल्यावर हल्ला करणार आहे हे त्याच्या लक्षात येते.